जिल्हा कोल्हापूर भारी, तालुका शोभली राधानगरी. माझी राशिवडे नगरी, डंग्याची दाची पांढरी. माझी राशिवडे नगरी, डंग्याची दाची पांढरी. देव डंग्याची डोंगरावरी, त्याची नजर मेंढी मेंढक्यावरी. देवाची नजर मेंढी मेंढक्यावरी, लोक जातात चारणीला डंग्या सीदाच्या जीवावरी. त्या देवाला शोभलाय रे बाळजोंगाचा पुजारी. मनोहर त्या देवाची सेवा करतो घालून रेवडीची हा पतरी. त्या देवाच्या पांढरीत सदाशिव कामदार झालाय जोंग घरी. मिर्ग नक्षत्राच्या फेऱ्यावरी जमाव जमला ठेवून हात हातावरी. आहो जोडीला जोडीदारे बघा चाललाय चारणीवर. ईश्वर नाना सावर वाडी करे, जोंग शामराव आहे पुतण्याच्या बरोबर. बापसाब ढोले यशवंत गोरडे शेंदूर करे. सिद माझ्या या देवाचा जोंग सुनील कारबारी. असा जमाव जमलाय भारी, डंग्याची दाचा वरदास्त शिरावरी. आओ बघा धरल्यापासून एकमेकाला गेलं नाही तर सोडून. त्या जगाव कावन उत्तम बोराटे कामदाराचा फ्यान. मेंढका मेंढी मोरे लान तुरे, बाबू जोंग लल्लू माने चिकली करे. दत्ता बोराटे कावणे करे, बाबूराव आरळे बंडगरे. असा मेळ जमला सुंदरे, चारणीचा अमोल दत्त मंगळ येडा भागावरे. 3 महिन्याचा काळ त्यांचा सरला हो माघारे. वर्षाला नेम ठरलेला तो सर्वांनी जपला. मेंढी आईच्या पेराव्यात तो कामदार नटवला.
मेंढी माऊली चालले तळ कोकणाला, एक मागणं माझं काशीलिंगाला, उदंडा विषेला बोकामदाराला, येऊन दे गोडी आशीच चारणीला. उदंडा विषेला बोकामदाराला, गोडी येऊ आशीच चारणीला.